मुंबई पुणे एक्सप्रेसवर खासगी बसला आग लागलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती समोर येते आहे. आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र मुंबई पुणे एक्सप्रेसवर खासगी बसला ही आग लागल्याची माहिती समोर येते आहे. आगीमध्ये संपूर्ण बस ही जळून खाक झाली आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अविनाश परबत आपल्यासोबत जोडलेत. अविनाश, अविनाश आवाज पोहोचतोय? तांत्रिक कारणामुळे अविनाश यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये. मात्र ही बस आपण दृश्यामध्ये पाहतोय. मुंबई पुणे एक्सप्रेसवर हा अपघात घडलाय. एका खासगी बसला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि या आगीत संपूर्ण बस जळून खाक झाली आहे. मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. आग वाढण्या अगोदरच या वाहन चालकानं सर्व प्रवाशांना खाली उतरवलं, त्यामुळं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे.